नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajit Funde. बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येतो की संमतीपत्र बनवावं लागतं प्रत्येक वेळेस. एकाच सातबाऱ्यात पाच सहा नावं असतात, बहिणीचे, आईचे, वडिलांचे, सर्वांची नावं एकाच सातबाऱ्यात असतात. तर आपल्याला हे नावं कमी करायचे आहेत किंवा काही काही लोकांचे दहा ते वीस नावं एकाच नावा म्हणजे एकाच सातबाऱ्यात असतात. तर आपल्याला हे नावं कमी कसे करायचे आहेत, एकाच्याच नावाने सातबारा कसा ठेवायचा आहे? सर्व तयार असतात, पण हे नावं कमी कसे करायचे हे लोकांना माहित नाही. तर हे नावं कमी कसे करायचे याच्याबद्दल आपले भरतभाऊ फुलपगारे हे आपल्याला माहिती देतील. मामा, समजा एखाद्या सातबाऱ्यात बऱ्याच लोकांची नावं आहेत, चार ते पाच लोकांची नावं आहेत, त्याच्यातून बहिणीचे नावं कमी करायचे आपल्याला, तर त्याच्यासाठी काय कागदपत्र लागतील ते आमच्या शेतकरी मित्रांना सांगावे.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना काय असते की अडचण निर्माण होते. एखाद्या शेतीमध्ये सामायिक भाग सामायिक नावं असतात बरेचसे, चार पाच जणांच्या नाव, काके, चुलते, बहिणी, भाऊ, आत्या यांच्या नावं असल्यानंतर शेतीच्या बऱ्याचशा योजनांचा <clears throat> फायदा हा त्या शेतकऱ्यांना होत नाही. त्याच्यामुळे आणि त्या बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतीतून संबंधित व्यक्तींच्या, जशा काही आपल्या घरातीलच वारस लागले तर त्यांची नावं कमी करण्यासाठी आपल्याला रजिस्टर कोर्टामधून हक्क सोडलेख करावा लागतो. तो हक्क सोडलेखासाठी शेतीचा संबंधित सातबारा, फेरफार आणि संबंधित व्यक्तींचे सर्व सदस्यांचे आधार कार्ड घेऊन आपल्याला रजिस्टर ऑफिसमध्ये हक्कसोड करून घ्यावा लागतो. हक्कसोड करून घेतल्यानंतर <clears throat> जे लोक हक्कसोड करून देणारे असतात त्यांचा हक्क कमी होतो आणि ज्यांच्या नावावर शेती राहते त्यांना नंतर उर्वरित शेती योजनांचा हा लाभ मिळतो. त्याकरिता आपल्याला रजिस्टर ऑफिसमधून हक्कसोड करून घ्यावा लागतो.
तर चला मित्रांनो, ज्यांना आपले नावं कमी करायचे ते आमच्या ऑफिसला येऊन आपले नावं कमी करू शकतात व काही समस्या असल्यास आम्हाला मेसेज करा, मी त्याच्यावर समस्येवर आपल्याला नक्कीच समाधानकारक उत्तर देईल. धन्यवाद मित्रांनो.